श्री स्वामी समर्थ. तुम्ही जॉबला जात आहात, गावी जाणार आहात, गावी राहणार आहात, मग घरामध्ये देवपूजा कोणी कशी करावी, कोरडी देवपूजा कशी करावी, देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही घरातली भरपूर कामं असतात. कधी कधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारसं आवडतही नाही, त्यामुळे घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावं लागतं. मग अशा वेळी आठ आठ दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही, त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही किंवा देवांना अंघोळही घालत नाही, किंवा मग कधी कधी घरामध्ये रेग्युलर नॉनव्हेज बनवलं जातं, मग त्यामुळे देखील देवांपुढे दिवा लावला जात नाही, देवपूजा केली जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, तर त्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहीत असेल किंवा नसेल की आपल्या घरामध्ये देवघर असतं, ते अतिशय महत्त्वाचं असतं आणि आपल्या घरामधील देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतो. त्यामुळे देवाची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडी जरी अडचण आली तरी आपण देवाचा धावा करत राहतो आणि आपलं घराणं ऐकून घेण्याजवळ एकमेव हक्काचं ठिकाण म्हणजे आपलं देवघरच असतं. तसेच महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही, पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही वेळा देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची पूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सर्व निघून जाते आणि दुःख लवकरच नष्ट होतात. कारण घरामध्ये दिवा लावणं, देवपूजा करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. जे काही दैविक तत्व आहे ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. किती जरी आपण नाही म्हटलं तरी बऱ्याच जणांना असं होतं की कामामुळे किंवा काही कारणांमुळे घरामध्ये देवपूजा करणं शक्य होत नाही, कारण काही जणांना जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामही भरपूर असतात. घरामध्ये छोटी छोटी बाळं असतात, मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की घरात जी गृहिणी असते तिच्यावरती पण कामाचा खूप लोड असतो. ज्या महिलांना जॉब करून घरातील सगळं मॅनेज करावं लागतं त्यांना मग किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात. मग किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी वेळ शिल्लक राहत नाही.
बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आणि फोटोज आहेत, त्यामुळे आम्हाला रोजच्या रोज देवपूजा करायची म्हटलं व्यवस्थित देवांना स्नान घालून देवपूजा करायचं शक्य होत नाही, खूप वेळ लागतो, पण आम्हाला आमच्या कामामुळे जॉबमुळे हे शक्य नाही, तर मग काय करावे? तर त्यावर एक महत्त्वाचा पर्याय आहे, तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवांना स्नान शक्य होईल त्या दिवशी नक्कीच तुम्ही स्नान घालून देवाची व्यवस्थित देवपूजा करा. बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर देवाकडे कोणी फिरकतच नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही. कारण काय तर सकाळपासून देवपूजाच केली नाही, कारण वेळ नव्हता किंवा देवपूजा व्यवस्थित झालेली नाही, देवांना स्नानही घातलेलं नाही, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायची आणि अगरबत्ती तरी कशाला लावायची असं म्हणतात. परंतु हे अतिशय चुकीचं आहे. आपल्याला जरी रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता, तीही अगदी पाच मिनिटांमध्ये. ती कशी करायची मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं की आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही तर आपल्या घराला त्यामुळे दोष लागू शकतो किंवा मग घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. अशा घरांमध्ये वारंवार वादविवाद होतात, घरांमध्ये नवनवीन समस्या उत्पन्न होतात, आजारपण, घराच्या कामांमध्ये अडचणी, अशा बऱ्याच कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात. तसेच आपल्या शरीरावरही याचे नकारात्मक परिणाम दिसून यायला सुरुवात होतात. कोणतंही काम करण्यास उत्साह राहत नाही, चिडचिड होते, कारण आपल्याकडून देवाच्या सेवा व्यवस्थित घडत नाहीत, त्यामुळे देवदोष लागतो. म्हणून आपल्याला अशा अडचणींना सामोरं जावं लागतं. ज्या दिवशी तुम्हाला देवपूजा करणं जमेल त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान वगैरे घालून देवपूजा करायची आहे. तर बघा, रोज तुम्हाला शक्य नाही तर काय करायचं? आपल्याला देवघरामध्ये जो दिवा आहे तो दिवा रोज सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. किमान एक तरी वेळेला प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता तुम्ही जॉबवरून ऑफिसवरून कितीही संध्याकाळी रात्री उशिरा आला तरी सुद्धा तुम्ही आल्यावर स्वच्छ होऊन हातपाय धुवून देवघरामध्ये दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामधील निगेटिव्हिटी निघून जाते. जेव्हा कधी सकाळी उठू तेव्हा स्वच्छ आंघोळ करून घ्या, त्यानंतर फक्त देवघरामधील जो दिवा आहे तो प्रज्वलित करा.
अगरबत्ती लावा, धूप लावा. धुपाचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामधील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जर तुम्ही देवांना स्नान घातलेलं नाही, तुम्हाला वेळ नाही, तेव्हा तुम्ही दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. छान सुवासाने आपले मन प्रसन्न आणि सकारात्मक राहतं. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खंडित होतात, नवीन चांगली चांगली ऊर्जा वाढीस लागते. तर तुम्हाला प्रथम काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे. जो कोणता कापूर तुम्हाला मिळेल तो कापूर आणायचा आहे, साधा किंवा आयुर्वेदिक. आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे. एक कापराची वडी तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ जाळायची आहे. गणपतीची आरती सर्वांनाच माहीत असते, फक्त ती जरी आरती म्हटली तरी चालेल. आरती करत असताना घंटानाद करायचा आहे. घंटानादाने काय होतं तर घरातील सर्व वाईट शक्ती जी आहे लपून बसलेली ती निघून जाते, घरामधून बाहेर जाते. त्यामुळे घंटानाद आवश्यक आहे. तुम्ही सकाळी हे रोज करत चला. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला ऐकताना वाटेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा पाचच मिनिटे लागतील, कारण गणपतीची आरती म्हणायला तीन मिनिटे खूप होऊन जातात. नंतर देवघराच्या शेजारीच तेल तूप जे आहे ते ठेवायचं आहे. एखाद्या बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. ते वेगळंच ठेवायचं म्हणजे मग खूप सोपं पडतं. दिवा लावण्याच्या वेळेला उदबत्ती किंवा धूप पेटवायचा, कापूर जाळायचा आणि आरती म्हणायची आहे. आपल्याला बाकी जास्त काहीच करण्याची आवश्यकता नाही. फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या की जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत देवघरामध्ये ठेवलेली ती मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहेत. जरी तुम्ही देवपूजा करणार नसाल तरी सुद्धा फुलं काढून ठेवायची आहेत. तुम्ही देवांना अर्पण केलेली ती फुलं आठवडाभर देवघरात ठेवणं चुकीचं आहे आणि त्यामुळे घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरली जाते. एक वेळ देवांना ताजी फुलं अर्पण नाही केली तरी चालतील, पण देवाऱ्यामधील सुकलेली फुलं मात्र लगेचच काढली पाहिजेत, नाहीतर घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद होऊ लागतात. नवरा बायकोंमध्ये वाद होतात किंवा घरातील सदस्यांमध्ये वाद होतात, आजारपणे येतात. त्यामुळे जी फुलं असतात ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नाहीत, ती दुसऱ्याच दिवशी काढून टाकायची आहेत आणि लगेच निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणे शक्य होईल.
बरेच लोक काय करतात तर खूप मूर्ती देवघरामध्ये ठेवत असतात. देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्यांची आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा पण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचं आहे. देवघरामध्ये मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचीच विधिवतपणे पूजन करायचे आहे. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल, तुम्हाला जास्तीच्या मूर्ती आणि फोटो घेणं टाळायचं आहे. तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे किंवा देवीचा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा देवपूजा रोजच्या रोज होत नाही, तर मग काय करायचं आहे? ज्या देवांची सेवा आपल्या हातून होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जन करताना फक्त दही भात सोडायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे मूर्ती विसर्जित करायची आहे. आपल्याकडून सेवा जमत नाही त्या देवाचं आपल्याला साधं नामस्मरण करणं देखील शक्य होत नाही. त्यामुळे काय होतं तर रोज आपण देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो. त्या देवांचं तर आपल्याला काहीच करणं जमत नसेल, त्यामुळे घराला दोष लागू शकतो, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे ज्या देवांची पूजा तुम्हाला करायची आहे असे मोजकेच देव देवघरात ठेवा. जर देवघरामध्ये कमी देव असतील तर रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होऊ शकतं. तर हे लक्षात घ्या, आपल्याला कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचे आहे. ज्यांना रोजची देवपूजा करणे शक्य होत नाही त्यांना प्रश्न पडतो की एवढा व्याप आमच्या पाठीमागे आहे तर मग कोणती सेवा करावी, कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार? तर मग लक्षात घ्या की रोज आपली जी कोरडी देवपूजा आपण म्हणत आहोत ती देवासमोर दिवा लावावा, धूप लावावी आणि फक्त अकरा वेळा तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करा. फक्त अकरा वेळा कुलदेवीच्या नामाचा जप करा. जर तुम्हाला तो जप माहीत नसेल तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करा. ही सेवा कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि कुलदेवीला पण साधी सोपी सेवा पसंत पडते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा. तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडणार नाही. कारण आपल्या कुलदेवीला, देवांना माहीत असतं की आपण किती कष्ट करतोय आणि खूप मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो त्याचं सगळं काही देव चांगलं करतो. कारण देवाला भोळी भाबडी सेवाच आवडते आणि देव अशीच सेवा स्वीकार करतो. तर या सेवा तुम्ही करू शकता. रोजची देवपूजा जमत नसेल तर एवढं नक्की करा. ज्या दिवशी तुम्हाला रांगोळी काढणं शक्य होईल त्या दिवशी देवघरासमोर अवश्य रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीची शुभचिन्ह काढा, उंबरठ्याभोवती या साऱ्या गोष्टी तुम्ही करू शकता.
अजून एक म्हणजे पूजा करत नसाल तर देखील एक गोष्ट करायला तुम्ही सुरुवात करा. ही एक सवय अत्यंत महत्त्वाची आहे आणि तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसल्याच अडचणी येत नाहीत. ती गोष्ट म्हणजे तुळशीसमोर नित्य नियमाने रोज सायंकाळी दिवा लावणे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, भले तुम्हाला कितीही वेळ होऊ दे, तुळशीसमोर रोज दिवा लावायला अजिबात कंटाळा करायचा नाही. या छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच खूप फरक पडतो. ज्यांना रोज देवांना स्नान घालणे शक्य नाही त्यांनी किमान पौर्णिमा, अमावस्या, रविवार अशा महत्त्वाच्या दिवशी देवांना स्नान घालायला विसरू नका. तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा मग गणपती बाप्पांचे गणपती स्तोत्र म्हणा, त्याचे श्रवण करा. अशी देवाची भक्ती आपल्याकडून सतत घडली पाहिजे. नामस्मरण केल्याने देव आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही असा कित्येक जणांचा अनुभव आहे. जर तुम्ही स्वयंपाक करताय तर अशा वेळी नामस्मरण चालू ठेवायचे. सतत देवांचं आपल्या श्वासाबरोबर नाम तोंडामध्ये आलंच पाहिजे. अशा प्रकारे जी कोरडी देवपूजा आहे ती तुम्ही करू शकता. तर तुम्हीही या चुका करत असाल तर त्या आजपासूनच थांबवा. आत्तापासून तुम्ही लगेचच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा. तुम्ही म्हणाल की एक दिवा लावल्याने काय होईल, तर ज्यावेळी आपल्यावर संकट येतं तेव्हा तो दिवाच आपल्याला एक आशेचा किरण असतो, पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि त्या छोट्याशा किरणाने आपले आयुष्य हे बदलू शकते, जगण्याची उमेद वाढवू शकतो. तेव्हा न चुकता तुम्ही देवघरात दिवा लावा. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.